हॅलो फ्रेंड्स, Rani Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत आवळा मुरंबा. खूप पौष्टिक, गुणकारी, हेल्दी असा आपण मुरंबा बनवलेला आहे. पाहू शकता, अगदी मी आज तिसरा हा दिवस आहे, मुरत ठेवलेला छान असा मुरलेला आहे. तर पाहू शकता, आणि हा गुळातला मुरंबा आहे, त्यामुळे खूपच गुणकारी असा आपला मुरंबा इथे तयार झालेला आहे. पाहू शकता. तरच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर चला आपण काही टिप्ससहित आपण रेसिपीला सुरुवात करूया. काय साहित्य, कसं प्रमाण आहे ते पाहून घेऊया. नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत आवळा मुरंबा बनवणार आहोत. त्यासाठी मी हे सर्व आवळे छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आणि पुसूनही इथे ठेवलेले आहेत. तर हे कोरडे झालेले आहेत. आपण आता काय करायचे, चाळणीमध्ये घालायचे आहेत आणि जी चाळण आहे ते आपण एक किलोभर असे हे आवळे आहेत. तर आपण न्यू रेसिपी ही मस्त अशी मुरंब्याची आपण बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर इथे आपण पाणी ठेवलेलं आहे आधीच आणि आपण उकडून घेणार आहोत, छान असे वापलून घेणार आहोत आवळे. त्यावरती आपण एक प्लेट झाकून देणार आहोत आणि पंधरा ते वीस मिनटं आपण असंच ठेवून देणार आहोत, ज्याने छान असे उकडले जातील. इथे पाहू शकता आपले आवळे छान असे वाफललेले आहेत, पाहू शकता. आता आपण सुरीच्या साहाय्याने पाहू शकता छान असे वाफरलेले आहेत. आता आपण हे थंड होऊन देणार आहोत. आवळे सर्व थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आवळे थंड झालेत. आता आपण हे पहा अगदी असे निघत आहेत. तर अशा प्रकारे आपण सगळे एका ताटात काढून घेऊया. हे पहा सर्व आवळे आपण असे बाजूला क काढून घेऊया. आपण अशा पद्धतीने सर्व फोडी करून घेतलेत, काढून घेतलेत. आता आपण थोडंसं उन्हाला सुकून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण दहा ते पंधरा मिनटं असं उन्हामध्ये छान असं सुकवून घेणार आहोत, जेणेकरून त्यातलं पाणी सगळं सुकून गेलेलं असेल. आपले आवळे छान असे थोडेसे सुकून घेतलेले आहेत, पाहू शकता. आता आपण इथे एक कढई ठेवलेली आहे, छान असे तापलेले आहे कढई. तर आपण थोडंसं तूप घालून घ्यायचे आणि त्यामध्ये आपण हा जो गूळ आहे तो मी बारीक करून घेतला आहे, तो घालून घ्यायचे.
आणि छान असं हे बारीक गॅस ठेवायचा आहे आणि छान असा वितळेपर्यंत. त्यानंतर आपण हे लगेच आवळा जो आहे तो ह्याच्यात आपण घालून घेणार आहोत आणि बारीक गॅसवरती छान असा त्याच्यामध्ये मिक्स होईल गुळामध्ये तिथपर्यंत आपण त्याला उलटा पालटा करत राहायचं. त्याचबरोबर आपण थोडंसं सैंधव मीठ ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि हे लिंबाचा जो अर्क आहे तो एक लिंबू असा कापलेला अर्ध्या लिंबाचा असा अर्क घालून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला आवळा मुरंबा छान असा टिकून राहील. छान असं पाक होईपर्यंत त्याला आपण परतत जायचं आहे. तर इथे पाहू शकता आपला गुळामध्ये छान असं हे आवळा हे मिक्स होत आहे. तर एक तार येईपर्यंत छान असं हे हलवतच राहायचं आहे. तर हे पहा अजून तार बनलेली नाही आहे, तर एक तार येईपर्यंत आपण हे असंच हलवत राहायचं आहे. तर इथे पाहू शकता आपला मुरंबा छान असा तयार होत आलेला आहे. आता हे पाहू शकता आपला छान अशी तार धरत आहे पाक. तर इथे पाहू शकता, तर हे पहा अगदी तार धरलेली आहे. आता आपण बंद करून द्यायचं आहे आणि छान असं थंड होऊन द्यायचं आहे, जेणेकरून हा छान असा मुरला जाईल. नंतर आपण बरणीत भरून ठेवणार आहोत. तर पाहू शकता छान असं आपलं इथे मुरंबा तयार झालेला आहे. आता आपण गॅस ऑफ करूया. अगदी बारीक स्लो गॅ ग्लॅस गॅसवरती आपण हे मुरंबा एक तासभर आपण गुळामध्ये असा ठेवलेला आहे कडत. तर आपला छान असा हा कडलेला आहे गुळामध्ये, पाहू शकता तार धरलेली आहे आता. तर आपण आता बंद करून द्यायचे, गॅस मी बंद करते आणि आता अगदी शांत थंड झाल्यानंतर आपण बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. इथे आपला मुरंबा तयार झालेला आहे आणि थंड छान असा झालेला आहे. पाहू शकता छान असा पाक तयार आपला इथे झालेला आहे. तर घरच्या घरी तुम्ही असा भरपूर कॅल्शियम असणार आहे मुरंबा नक्कीच बनवून पहा. तर आपण आता इथे एक बॉटल घेतली, त्या बॉटलमध्ये आपण मुरंबा भरून घेऊया. तर सर्व आपण मुरंबा भरून घेतलेला आहे बॉटलमध्ये. आणि आता हा जो पाक आहे तो वरून आपण असा घालून घ्यायचा आहे, जेणेकरून छान असा हा एक आठ दिवस असंच ठेवून द्यायचे, छान असा मुरला जाईल. त्यानंतर तुम्ही रोज एक सकाळी किंवा संध्याकाळी खाऊ शकता. मस्त असा आयुर्वेदिक, पौष्टिक आणि भरपूर कॅल्शियम असणारा आपला आवळा मुरंबा इथे तयार झालेला आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही करून पहा. चॅनेलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण भेटूया अशाच न्यू व्हिडिओज. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you so much.